Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील मैत्री फाउंडेशनकडून निराधार विद्यार्थ्यांना ब्लँकेट वाटप. इचलकरंजी येथील मैत्री फाउंडेशनच्या वतीने विद्यार्थी विकास प्रबोधिनी संचलित बालोद्यान येथे अनाथ आश्रमातील 40 निराधार विद्यार्थ्यांना उबदार ब्लँकेट वाटप करण्यात आले. वाढत्या थंडीच्या पार्श्वभूमीवर हा विधायक उपक्रम राबवण्यात आला. गेल्या 11 वर्षापासून मैत्री फाउंडेशनतर्फे विविध सामाजिक उपक्रम आयोजित केले जात आहेत. यावर्षी फाउंडेशनच्या वतीने विद्यार्थी विकास प्रबोधिनी संचलित बालोद्यान येथे अनाथ आश्रमातील 40 निराधार विद्यार्थ्यांना फाउंडेशनच्या वतीने उबदार ब्लँकेट वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष चंद्रप्रकाशजी छाजेड, बाळासाहेब वनुगरे, बाबूलाल तिवारी, महिला अध्यक्षा वहिदा नेजकर, अंजली शर्मा तसेच बालोद्यान अधीक्षिका निर्मला कोटे, समन्वयक शशिकांत मुद्दापुरे, लेखापाल पवन कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. थंडीच्या कठीण काळात विद्यार्थ्यांना उबदारता देण्यासाठी राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे समाजातील विविध स्तरातून कौतुक होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.